सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुळस कशी लावायची आहे. का बऱ्याच जणांचे अशा कंप्लेंट्स असतात की आमची तुळस ही सारखी सुकून जाते किंवा ती छान अगदी झुपकेदार होत नाही. तर आज मी तुम्हाला सगळ्या टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमची तुळस देखील छान अगदी झुपकेदार होईल आणि अगदी हिरवीगार राहील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम हे बघा, ह्या छोट्या कुंडीत आहे ना माझ्याकडे जी जुनी तुळस जी होती त्याच्या ज्या मंजिरी आल्या होत्या त्या मी घातल्या होत्या आणि त्यापासून ह्या अशा तुळशी रुजून आल्या होत्या. तर यातलीच तुळस मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर आता माझ्याकडे आहेत रेडी म्हणून ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही बाहेरून विकत घेतलेली तुळस कशा प्रकारे लावू शकतात तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम मी काय करणार आहे, तर या बघा, या रुजून आलेल्या पण तुळशी तुम्ही बघू शकता, एक साईडने आल्या, त्या बाजूने आल्याच नव्हत्या, या बाजूनेच एक आल्या, ते सहा सात आलेल्या आहेत. तर आता मी सगळ्यात प्रथम इथे बघा ही कुंडी घेतलेली आहे, या कुंडीमध्ये मला लावून घ्यायची आहे तुळस. तर कुंडीच्या खाली अगदी व्यवस्थित असा होल असला पाहिजे जेणेकरून पाणी आपण जे घातलं तर ते व्यवस्थित पाणी गेलं पाहिजे, परंतु पाण्यासोबत माती जाऊ नये म्हणून त्या होलावरती मी एक छोटासा दगड ठेवते. जर नसेल दगड वगैरे तर मग तुम्ही एखादा करवंटीचा छोटासा तुकडा असतो ना तो ठेवला ना तरी देखील चालेल, जेणेकरून तुमची माती पाण्यासोबत वाहून जाणार नाही, फक्त पाणी आपलं निघून जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी नारळाची शेंडी किंवा नारळाची जी किशी असते ना ती घ्यायची आणि ती पिंजून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अगदी ती पिंजून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्या हे बघा या कुंडीच्या अशा खालच्या बाजूने घालून घ्यायची आहे. यामुळे देखील आपली पाणी घातल्यानंतर जी माती असते ना ती वाहून जात नाही आणि छान अगदी कुंडीमध्ये ओलावा निर्माण होतो. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्यात प्रथम खाली हे नारळाची शेंडी किंवा किशी जी असते ना ती घालून घेते आहे. थोडीशी आणखीन घालून घेते. हे बघा, अशी पिंजून घ्यायची परंतु, आणि ती घालून घ्यायची. तर आता सगळी किशी मी अशा प्रकारे पिंजून घेते आणि खाली घालून घेते. आता पावसाळा आहे त्यामुळे तर काय प्रश्नच नाही, छान अगदी तुळस आपली व्यवस्थित राहील. परंतु जर उन्हाळ्यात वगैरे असेल तर अशा वेळेला जर आपण किशी किंवा ह्या नारळाच्या शेंडीचा वापर केला असेल किंवा मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही लावली असेल ना तुळस, तर अजिबात तुमची तुळस सुकणारही नाही किंवा त्याला अशी छान अगदी झुपकेदार होईल. तर आता ही माती जी आहे तर मी काय करते नेहमी, माझ्याकडे दोन बकेट आहेत, त्यामध्ये मी माती रेडी ठेवलेली असते. जी निर्माल्याची फुलं येतात ना ती मी थोडीशी माती रोज सुरुवातीला बाजूला करते आणि त्यामध्ये ही फुलं अशी घालून घेते, म्हणजे खतदार आपलं असं माती तयार होते.
तर मी आता सुरुवातीला हे बघा माती घालून घेते. किशी सगळ्यात पहिली घातलेली, त्यावरती आता मी माती घालून घेतली आहे. तर अर्धी कुंडी मी माती घातली आहे. त्यानंतर यावरती तुम्ही निर्माल्याची फुलं वगैरे घातली ना तर छान अगदी तुमची तुळस अगदी खत मिळेल तुमच्या तुळशीला. तर आता मी नेहमीप्रमाणे सवयीनुसार सकाळीच फुलं निर्माल्याची ती दुसऱ्या कुंडीत म्हणजे मातीची जी कुंडी आहे ना त्यामध्ये घालून घेतली. तर म्हणून मी आता घालत नाहीये, आता डिरेक्टली मी ही मातीच घालते. पण यामध्ये ऑलरेडी मी रोजची फुलं घालून घालून ही छान अगदी माती माझी खताळ बनवलेली आहे. तर हे बघा यावरती मी माती घालून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला कुंडीमध्ये जेवढी माती हवी आहे तेवढी माती मी भरून घेतलेली आहे. तर आता यातलं मी हे एक रोप आहे ना ते काढून घेणार आहे. तर आता लावलेला रोप मला इथे लावायचा आहे, तर त्यामुळे मी बघा सुरी घेतलेली आहे आणि अगदी व्यवस्थित अगदी हलक्या हाताने ते काढायचं आहे रोप, जेणेकरून त्याच्या मुळांना धक्का लागणार नाही, कुठेही त्या रोप दुखावलं जाणार नाही, तुटणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित अगदी काढून घ्यायचं, अगदी घाई गडबड नाही करायची. हे बघा सुरुवातीला मी साईडने थोडी माती अशी बाजूला करून घेतली आणि त्यानंतर सुरी अशी यामध्ये रोवून हे बघा असं अलगद अगदी हे तुळशीचं रोप काढून घेतलेलं आहे. जर तुम्ही विकतचं आणलं असेल ना रोप तर त्याची पिशवी जी असते, पिशवीमध्ये मिळतं आपल्याला छोटंसं रोप, त्याची पिशवी काढून घ्यायची आणि त्यानंतर ती माती जी देतात ना ती लोकं, ती पण खतवाली असते, ती थोडीशी ना अशी सुट्टी करून घ्यायची आणि त्यानंतर मग आता मी दाखवते त्या पद्धतीने यामध्ये घालून घ्यायची. अगदी ती अखंडच्या अखंड बरेच जण घालतात, जशी विकत आणलेली आहे तशी नाही करायची, थोडीशी ती अशी फोडून घ्यायची, परंतु लक्ष ठेवायचं की अजिबात मुळांना धक्का लागणार नाही, अगदी व्यवस्थित अगदी ते करून घ्यायचंय. त्यानंतर वरून आणखीन माती घालून घेते मी, हे बघा, आणि व्यवस्थित अगदी ही तुळस छान अगदी मधोमध आपल्याला उभी करून घ्यायची आहे. चारी बाजूने माती घालून घेतलेली आहे. तर इथे आपली तुळस लावून झालेली आहे, परंतु आता पावसाळा आहे ठीक आहे, परंतु एरवी किंवा कुठे बाहेर जायचं असेल अशा वेळेला आपण काय करायचं, पुन्हा एकदा काय करायचं, वरून आहे ना नारळाची किशी किंवा जी शेंडी असते ना ती थोडीशी अशी हाताने पिंजून घ्यायची आणि ती घालून घ्यायची. तर इथे माझी तुळस लावून झालेली आहे, तर मी याला पाणी घालून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही पावसाळ्यात लावू शकता, परंतु आता मी पुन्हा तुम्हाला दाखवते एकदा की कशा प्रकारे उन्हाळ्यात किंवा इतर दिवसात किंवा तुम्ही बाहेर जाणार असाल तेव्हा कशा प्रकारे बाजूने कशा प्रकारे आपण नारळाची किशी किंवा शेंडी लावू शकतो ना ते पण मी दाखवते. हे बघा पुन्हा थोडीशी घेतलेली आहे ही किशी मी आणि अशा प्रकारे पिंजून घ्यायची आणि चारही बाजूने हे बघा या पद्धतीने घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी घालून घेते.
आणि आता यावर पाणी ओतलं ना की मग कसं की किशी ओली राहते आणि त्याचा ओलावा राहिल्यामुळे तुळस आपली अजिबात सुकत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट की तुळशीला भरपूर असं पाणी कधीच घालायचं नाही. अगदी मोठं मोठं भांडं भरून किंवा मोठं असं अगदी तांब्या भरून वगैरे घातलं असं अजिबात घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं. तर हे बघा, इथे एक जी तुळस आहे ना, या 2-3 तुळशी आहेत त्यांना छान अगदी केसरं आलेली आहेत, पण ती आता मी काढणार नाहीये. ती थोडीशी वाळली ना की मी ती काढून घेणार आणि पुन्हा एखाद्या कुंडीत घालणार, जेणेकरून माझ्याकडे अजून नवीन तुळशी तयार होतील. तर हे बघा, छान झुपकेदार आपल्याला तुळस करायची असेल ना तर अशा प्रकारे याचा वरचं जे तुरा असतो तो तोडून घ्यायचा. पण नेहमी लक्षात ठेवायचं, हातानेच तोडायचं, कैचीचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तुळस कधीही त्याचे तुरे तोडताना तुळशीचे अजिबात कैचीचा वापर नाही करायचा. अशा प्रकारे ही हातानेच तोडून घ्यायची, म्हणजे तुम्ही बघा तुमची तुळस खूप अशी छान झुपकेदार होईल, त्याला खालून फाटे फुटतील आणि छान अगदी होऊन जाईल. तर तुळस कशी लावायची हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.